येलगुलवार प्रशालेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत लक्ष्मीकांत कोगनोरे यांचा वाढदिवस साजरा. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे महादेव कोगनोरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनोरे यांच्या वाढदिवसानिमित्त येलगुलवार प्रशालेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन साजरा करण्यात आला. आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे या तरुणाने आपला वाढदिवस दिव्यांग मुलांच्या बरोबर साजरा केला आहे. लक्ष्मीकांत कोगनुरे याने समाजाला व आजच्या तरुण पिढीला आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याची प्रचिती करून दिली. एकीकडे आजचा युवक आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने विनाकारण फटाके, बँड, केक यामध्ये लाखो रुपयाची उधळण करून वाढदिवस साजरा करतो, पण लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी असे न करता अनाथ व मतिमंद मुलांच्या बरोबर वाढदिवस साजरा केला. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी सर्वांचे आभार मानून आशीर्वाद घेतला. या प्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. बऱ्याचदा दिव्यांग विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं, परंतु तेही मुलेच आहेत. त्यांच्या मनाला आनंद मिळावा यासाठी लक्ष्मीकांत कोगनुरे यांनी जपलेल्या जाणीवेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.